माननीय मुख्याध्यापक दिनकर विष्णू कांबळे सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. आदरणीय मुख्याध्यापक दिनकर विष्णू कांबळे सर हे जिल्हा परिषद शाळा योगेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक कांबळे सर यांच्याकडे असणारे कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासू बाणा, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. ते अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे. भारताचे, आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. मुख्याध्यापक कांबळे सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, सौ सुनंदा बुटे मॅडम, श्री अनिल लोहार सर, सौ वंदना माळी मॅडम, श्री चंद्रकांत कुंभार सर, सौ शीतल खेराडकर मॅडम, सौ सुप्रिया जाधव मॅडम, विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापक कांबळे सरांनी अभ्यासाबरोबरच मुला मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. यामुळे त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.